शेतकरी बंधूंनो नमस्कार.
नमस्कार.
मी booster plant genetics private limited या कंपनीचा प्रतिनिधी दीपक डाब. आज यवतमाळ जिल्ह्यामध्ये राळेगाव तालुक्यामध्ये सोनुर्ली या गावामध्ये दत्ताभाऊ भोयर यांच्या शेतामध्ये हुतुतू या व्हेरायटीची पाहणी करण्यासाठी आपण आलेलो आहोत. दत्ताभाऊकडनं जाणून घेऊ. दत्ताभाऊ नमस्कार.
नमस्कार.
दत्ताभाऊ, तुम्ही हे जे बुस्टरची व्हेरायटी लागवड केली आहे रिसर्च वन, हे तुम्ही किती तारखेला लागवड केली आहे आणि या व्हेरायटी बद्दल काय काय वाटते तुम्हाला ते सांगा.
हम्म. हे अठ्ठावीस तारखेला लागवड केली होती. अठ्ठावीस जून.
अठ्ठावीस जून. बरं.
अठ्ठावीस जूनची लागवड आहे.
बरं.
आणि याच्यावर येलो मोझॅक नाही आहे.
बरं.
दुसरं चॉकल रॉट.
चारकोल रॉट नाही आहे.
हा, ते पण नाही आहे.
हो.
आणि शेंगाची संख्या जास्त आहे.
बरं.
केसाळ केसाळ शेंग आहे.
हो.
तीन दाण्याची शेंग आहे.
हो. तीन दाण्याची शेंग आहे.
आणि गुचकेल शेंग आहे ही.
बरं. असा गुच्छा पकडणारी आहे.
हा, गुच्छा पकडणारी शेंग आहे.
बरं. पूर्ण केसाळ आहे. इकडे दाखवा.
हा.
हे कुठल्याही शेतकरी बंधूंना तुम्ही झाड जर पाहिलं तर यामध्ये पूर्ण केसाळवा नाहीये. जवळ घ्या थोडं. हे बघा, कुठलंही झाड पाहू शकता तुम्ही. हे रिसर्च वाण आहे. तीन दाण्याची शेंग सरासरी दोन ते तीन दाणे. त्याच्यानंतर ही व्हेरायटी जी आहे ही पांढऱ्या फुलाचं वाण आहे. दत्तभाऊ, हे पांढऱ्या फुलाचं सगळीकडे वाण आहे, पण या व्हेरायटीचं वेगळं स्ट्रक्चर तुम्हाला काय सांगता येईल या व्हेरायटी बद्दल तुम्हाला परत?
हा. पांढऱ्या फुलाची आहे, पण त्याच्यात येलो मोझॅक आहेच.
आहेच.
आमच्या गावात आहे दोन तीन जणांच्या, त्याच्यातही आहे येलो मोझॅक, याच्यात नाही आहे.
बरं. बरं. अच्छा.
आणि हा, हे शेंगावर थोडस केसाळ तर आहेच.
शेंगावरती केसाळ आहे.
हो.
परत जे दुसरी आहे ते दोन दाण्याची शेंग आहे.
दोन दाण्याची शेंग आहे.
हा, याचे दाणे तीन आहे.
बरं. याची दाणे तीन आहे आणि हिचा कालावधी बरोबर अठ्ठ्याण्णव ते शंभर दिवसामध्ये येणार आहे.
हम्म. शंभर दिवसात.
म्हणजे हे पंधरा ते वीस दिवसात आपल्या हातामध्ये पीक येऊन जाते.
हा, हातात हातामध्ये येईन. हा.
शेतकरी बंधूंनो, कुठेही जर या प्लॉटमध्ये पाहिलं तर याच्यामध्ये चारकोल रॉट कुठल्याच पद्धतीने आपल्या सोनुर्लीचेच डीलर भोयरभाऊच आहे, हे सुद्धा आपल्या इथं उपस्थित आहे. भाऊ, आपलं पूर्ण दुकानचं नाव सांगा आणि तुम्ही जे आमच्या प्रोग्रामला आले तर या प्रोग्राम बद्दल तुम्हाला या व्हेरायटी बद्दल काय काय वाटते ते सांगा. नमस्कार.
नमस्कार, जय भिकाजी कृषी केंद्र चा संचालक.
हा. हम्म.
तुमची जे बुस्टरचे जे वाहन आहे हे आजच्या कंडिशनमध्ये यावर्षी तरी खूप चांगलं राहिलं.
हम्म. बरं.
म्हणजे आजपर्यंतच्या एवढ्या लागवडीत प्रत्येक व्हेरायटीवर यावर्षी रोग आहे.
हम्म. हम्म.
फक्त एक हुतुतू अशी एक व्हेरायटी आहे की त्यावर व्हायरस नाही
बरं.
आणि कास्तकार खुश आहे.
अच्छा.
ज्यांचे ज्यांची लागवड आहे
हो.
ते खुश आहे या वाणाबद्दल.
तुमच्या इथून बऱ्याच शेतकऱ्यांना ही व्हेरायटी हुतुतूची यावर्षी पोहोचली आहे, तर अ, त्या शेतकरी खुश आहे तुम्हाला वरून?
हा हा खुश आहे, खुश आहे.
बरं.
कारण यावर्षी कसं झालं, बऱ्याच याच्यावर पिवळा व्हायरस आलेला आहे.
बरं.
त्याच्यामुळं या व्हेरायटीवर कुठलाच व्हायरस नाही, कुठेच नाही.
कुठेच नाही. बरं.
विशेष म्हणजे शेंगावर ते काटे आहे किंवा म्हणजे लव आहे, केसाळ आहे, त्याच्यामुळं अळीचा अटॅक खूप कमी आहे.
केसाळ आहे. बरोबर. आता या जर पकडतो म्हटलं आपण तर या कालावधीमध्ये सत्तर दिवसामध्ये हे दाना जो आहे याचा दाना बऱ्याच पद्धतीने पकडलेला आहे.
हम्म, हम्म. हम्म. हा.
म्हणजे चपडीने दाना पकडणं चालू झालं आहे.
हम्म.
इथून पंधरा दिवसात पूर्ण हा पंधरा ते वीस दिवसात प्लॉट आपल्या इथं पूर्ण जागेवर येऊन येते.
हम्म, हम्म. येऊन जाते. हो,
बरोबर. ठीक आहे दत्ता भाऊ, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.